प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Mhaisal जिल्हा परिषद गटातील टाकळी येथे भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराचा शुभारंभ धार्मिक वातावरणात करण्यात आला. टाकळी येथील महालक्ष्मी मंदिरात नारळ फोडून भाजपच्या उमेदवारांच्या प्रचाराला औपचारिक सुरुवात करण्यात आली. यावेळी म्हैसाळ जिल्हा परिषद गटाच्या भाजपच्या उमेदवार नीलम महादेव दबडे तसेच टाकळी पंचायत समिती गणाच्या उमेदवार मोहिनी प्रमोद वाघमारे यांच्या प्रचाराचा शुभारंभ झाला. या कार्यक्रमास परिसरातील सरपंच, भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महालक्ष्मी देवीचे दर्शन घेऊन सर्वांनी प्रचाराच्या यशासाठी प्रार्थना केली. त्यानंतर गावात संवाद साधत मतदारांशी थेट संपर्क करण्यात आला. यावेळी बोलताना महादेवदादा दबडे म्हणाले की, गेल्या कालावधीत भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून म्हैसाळ गटात मोठ्या प्रमाणात विकास कामे करण्यात आली आहेत. रस्ते, पाणी पुरवठा, वीज, शैक्षणिक व मूलभूत सुविधांच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांचे जीवनमान उंचवण्याचं काम भाजपनं केलं आहे. याच भक्कम विकास कामांच्या जोरावर आम्ही जनतेकडे मतदानाचे आवाहन करत आहोत, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भाजपच्या उमेदवारांना यावेळी नागरिकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत असून येणाऱ्या निवडणुकीत विकासाच्या मुद्द्यावर भाजपला भरघोस यश मिळेल, असा विश्वास उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.